शिरजगाव बंड या गावात रामेश्वर आठवले यांच्या घरावर वीज कोसळल्याने पती पत्नी किरकोळ जखमी झाले. मात्र घरातील फ्रीज, टीव्ही सर्व साहित्यांचे अतोनात नुकसान झाले.
पावसाच्या पाण्यामध्ये चांदूर बाजार येथील शिरसगाव बंडमध्ये येत असलेल्या टोम्पे नगरमधील रहिवासी रामेश्वरराव आठवले यांच्या घरावर वीज कोसळल्याने मोठा अनर्थ टळला आहे. विजेचा कडकडाट होऊन अचानक घरावर वीज कोसळली. अशात रामेश्वरराव आठवले, पत्नी विद्या आठवले हे किरकोळ जखमी झाले आहेत. मात्र याच दरम्यान आठवले यांच्या घरामधील सर्व सामानांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. फ्रीज, टीव्ही, फॅन सर्व जळाले आहेत.
काल दिनांक 11 जून 2024ला माझ्या घरामध्ये अचानक 6:30 वाजता वीज पडली. त्यामध्ये आम्ही सर्व कुटुंब घरातच होतो. माझ्या घरातली वरची भिंत पूर्ण क्रॅक झालेली आहे. घरामध्ये जे सामान होतं, TV, fridge, 2 पंखे, याचं नुकसान झालेलं आहे. आणि माझ्या पत्नीला थोडीशी दुखापत झालेली आहे, मला दुखापत झालेली आहे. आम्ही सर्व शॉकमध्ये होतो. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन आम्हाला याचे पंचनामे करावे आणि लवकरात लवकर मदत द्यावी अशी विनंती करतो.